नमस्कार मित्रांनो, मी Vikas Narkar, Tuza Maza Pravas या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही ज्या कॉटेजमध्ये स्टे केला होता त्या कॉटेजबद्दल तुम्हाला माहिती देतो. म्हणजे तुम्हाला जर इथे यायचं असेल अलिबागला आणि स्वस्तामध्ये चांगलं कॉटेज पाहिजे असेल तर मित्रांनो हे आहे. या कॉटेजचं नाव तुम्ही बघा, Sree Krupa cottage Varsoli, म्हणजे अलिबागमध्ये जे वर्सोली गाव आहे त्या गावामध्ये कॉटेज आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे इथून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. तर आपलं हा कॉटेज आहे आणि ह्या काकांचं कॉटेज आहे. काका दाखवा कसं काय रूम वगैरे आहे. तसं आम्ही बघितलेलं आहे, पण थोडी माहिती तुमच्याकडनं पण भेटेल. हा ह्या हॉल आहे आणि हा सोफा आहे, बघू शकता. या ठिकाणी दोघंजणं एकदम आरामात झोपू शकतात. आणि माणसं वगैरे वाढली तर काका तुम्ही गादी वगैरे देतात.
गादी वगैरे देतो.
अच्छा. आणि बाकी थंडीचा आता महिना झालेला आहे तर चादर वगैरे सर्व तुम्हीच देतात, उशांपासून सर्व.
हो, सर्व देतो आम्ही. हो.
अच्छा. आणि काय आहे बघूया, इथे आरसा लावलेला आहे मेकअप वगैरे करायला लेडीज लोकांना. हा बाथरूम आहे मित्रांनो, इथे बाथरूममध्ये गिझर पण आहे मित्रांनो, बघू शकता. म्हणजे कसं पाणी गरम पाहिजे असेल तर या गिझरवरती तुम्ही गरम करू शकतात. आणि एवढं बाथरूम आहे, बरं आहे, छान आहे. आणि हा बाथरूम आहे, हा इंग्लिश बाथरूम आहे. पण इंग्लिश बाथरूम असला तरी काही टेन्शन नाही. तुम्हाला दाखवतो, हे काही जणांना इंग्लिश बाथरूम वापरायला येत नाही, म्हणजे माझ्यासारख्याला. तर असं याच्यावरती देसी टाईपमध्ये पण आपण बसू शकतो.
तो बदला सांगतो.
आणि प्रेशर पण नाही, प्रेशर पाहिजे.
हा एक रूम आहे. हा मित्रांनो त्यांचा दुसरा रूम आहे. हा आता आपण बघितलेला, हा दुसरा दाखवतो. हा दुसरा रूम आहे. ह्या रूममध्ये AC आहे, ACची सुविधा आहे. हा पण मोठा, हा त्याच्यापेक्षा मला वाटतं मोठा खाट आहे, सोफा. याच्यामध्ये 4 जण आरामात झोपू शकतात. ग्रुपने कोण आलं वगैरे तर त्यांना. आणि ह्या काका बोलले तसं गादे वगैरे आहेत, हे गादी आहे, चादर वगैरे आहे, उशी आहे, बघू शकतात अशा प्रकारे. आणि AC नाही पाहिजे असेल तर पंखा पण आहे. इकडे पण आरसा लावलेला आहे मेकअप करणाऱ्यांसाठी, लेडीजला स्पेशल लागतो हा बाथरूम. मस्त आहे. त्या बाथरूमपेक्षा मित्रांनो हा बाथरूम बेस्ट वाटला, हा रूम, कारण व्यवस्थित सर्व बाथरूम वगैरे सर्व काही व्यवस्थित आहे.
मित्रांनो, तुम्ही बाहेर स्पेस बघितलात तर इथे बघू शकता, तिथे टेबल आहे रात्री चिल्ड होण्यासाठी, जे म्हणजे ड्रिंक वगैरे करतात त्यांच्यासाठी. इथेच आहे एक टेबल. खुर्च्या तुम्हाला पाहिजे तेवढ्या आहेत, म्हणजे 8-9 खुर्च्या आहेत इथे. आणि हे तुम्ही आजूबाजूला बघू शकतात हिरवगार झाडं झुडपं. ही आमची गाडी पार्किंगसाठी जागा आहे. एक गाडी आरामात पार्क करून तुम्ही इथे मजा करू शकतात. बाकी रात्रीचं काय चूल वगैरे पेटवायची असेल तर या ठिकाणी आम्ही रात्री पेटवलेली, ते आता हे केलेली. आणि हा एक बसायसाठी आहे, लहान मुलांना खूप आवडतं असं, याच्यावरती बसाय.
इकडे इकडे.
बोला, आता बघूया काका काय बोलतात. हा काका, तुमच्या रूमबद्दल आम्हाला हा कॉटेज आवडला, चांगला आहे. तर इथे आता समजा की आता आम्ही ग्रुपने आलेलो आहे, बाकी कपल वगैरे कपल आले तर मग त्यांचं किती असं काही चार्जेस वगैरे असतो?
त्यांना काय 1000 रुपये चार्ज.
1000 रुपये. अच्छा, तर मित्रांनो जर तुम्ही कपलच्या हिशोबाने आलात तर एक कपलला 1000 रुपये आहे आणि असं ग्रुपच्या ग्रुपमध्ये आलात तर ग्रुपमध्ये आम्ही 4000 रुपये ठरले होते, त्या 4000 रुपये दिलेले आहेत.
हे इथं उभं राहा.
तसं इकडे काही ठिकाणी 3000पासून 5000पर्यंत आहे रेंट, पण आपल्याला 4000 आम्हाला हा कॉटेज चांगला वाटला म्हणून आम्ही हा बुक केलेला.
हे सगळ्यांनी
आणि काकाने आपल्याला सर्व सुविधा दिलेली आहे. इथे मेन तुम्हाला जी गोष्ट तुम्ही आणायची विसरला असाल, जसं की आम्ही रात्री आम्हाला 2-3 हे लागले, ताट लागले, कढाई लागले, प्रॉन्स हे करायला, शिजवायला, अजून काही गोष्टी लागल्या, तर सर्व काकाने आम्हाला दिल्या, असं आहे.
ग्रुप फोटो काढ.
आणि काकांच्या घरी इथं जवळच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तुम्हाला जर काय वाटलं इथं प्रॉब्लेम तर काकांना सांगितलं एक फोन करून, तुम्ही 2 वाजता रात्री 3 वाजता तरी कॉल केला तरी काका धावत येतात, आहे की नाही काका?
फिर उधर के बाद उठेगा नहीं पहला जो
आणि मित्रांनो अशा प्रकारे आहे. तर हा कॉटेज मित्रांनो तुम्हाला आवडला तर तुम्ही या ठिकाणी या, मी तुम्हाला काकांचा नंबर वगैरे देतो आपल्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. आणि बाकी काय गरज लागली, ॲड्रेस समजत नसेल तर काका तुम्हाला मदत करतील. मित्रांनो हा ब्लॉग आपला इथे थांबवतोय. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काकांबरोबर एक सेल्फी घेतो.